5 वर्षापूर्वी मी गोंदी police स्टेशनला असताना गोंदी police स्टेशनच्या गोदावरीच्या काठावर आम्हाला एका मयत असणाऱ्या स्त्रीचं प्रेत मिळून आलं. अमानुष प्रकारे तिला कुणीतरी गोदावरीच्या काठावर मारून टाकलं होतं. त्या प्रेताचा आम्ही कसून अशा प्रकारे तपास केला आणि आम्हाला सर्वात अगोदर त्या प्रेताची एक प्रकारे ओळख पटली. प्रेताची ओळख पटल्यानंतर आम्हाला त्या प्रेताचा असणारा बराच इतिहास कळला आणि आम्ही खऱ्या असणाऱ्या आरोपीपर्यंत गेलोत आणि आम्ही खऱ्या आरोपीला जेरबंद केलं आणि त्याला अटक केलं. खऱ्या आरोपीला अटक केल्यानंतर एक प्रकारे आम्ही चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टिगेशन करून आम्ही त्या तपासामध्ये सक्सेस झालो. परंतु वास्तविक तपास केल्यानंतर आम्हाला त्या तपासाची आणि त्या स्त्रीच्या पाठीमागची सर्व असणारी जी पार्श्वभूमी आहे ती आमच्या निदर्शनास आली. ती सर्व असणारी पार्श्वभूमी आम्हाला कळाली. ती असणारी जी स्त्री आहे की जिचा असणारा खून करून तिला गोदावरीच्या असणाऱ्या काठावर टाकण्यात आलं होतं. मुळात ती जी स्त्री आहे ती अत्यंत गरीब असणी सर्वसामान्य असणाऱ्या कुटुंबातील ती स्त्री होती. तिला एकूण 2 मुलं आणि 3 मुली होत्या आणि तिचा एक पती. असा सुखाचा असणारा तिचा संसार होता. घरी 1 एकर जमीन होती, मोलमजुरी करायची आणि सुखानं संसार चालवायचा. पण दुर्दैवाची असणारी गोष्ट अशी की कालांतरानं तिचा असणारा जो पती आहे तो रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावला आणि घराची असणारी त्या मुलांची असणारी सर्व जी जिम्मेदारी आहे ती त्या महिलेवर येऊन पडली. आता दिवसभरात कुठेतरी शेतामध्ये खुरपायला जायचं, कुठेतरी शेतामध्ये रोजानं जायचं आणि रोजानं काम केल्यावर पैसे किती मिळणार? 100 रुपये. आणि ते 100 रुपयाचा असणारा जो रोजगार आहे तो सुद्धा नियमित मिळतोय का? तर नाही. आणि 100 रुपयासाठी दिवस घालवायचा आणि त्या 100 रुपयामध्ये 5 असणारे जे मुलं आहेत त्यांचा उदरनिर्वाह, त्यांचं शिक्षण, त्यांचे कपडे, त्यांचे लत्ते, त्यांचे पुस्तकं, त्यांच्या वह्या हे सगळं कसं धकायचं हा एक मोठा प्रश्न त्या महिलेसमोर होता. दुर्दैवाची असणारी गोष्ट आहे ती असणारी जी महिला आहे तिला एका दुसऱ्या असणाऱ्या स्त्रीची संगती लाभली की ज्या स्त्रीचं आचरण अशुद्ध होतं आणि ती असणारी जी स्त्री ती शेवटी आलेल्या परिस्थितीमुळं आणि चुकीच्या संगतीमुळं बिघडली, वाईट मार्गाला गेली. जगद्गुरु तुकाराम महाराज एक प्रमाण सांगतात, ढेकणाच्या संगी हिरा जो भंगला कुसंगे नाडला साधू जायचा. ढेकणाच्या संगतीमध्ये हिरा जर गेला तर तो भंगून जातो, नष्ट होऊन जातो. त्याप्रमाणे एखादा साधू पुरुष जरी असला तो जर एखादा चुकीच्या आणि वाईट माणसाच्या संगतीला गेला तर तो वाईट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तोच प्रकार त्या स्त्रीसोबत झाला. ती एक प्रकारे अनैतिक स्वरूपाचे कृत्य करू लागली. म्हणजे इकडं दिवसभर आपण काम केल्यानंतर आपल्याला फक्त 100 रुपये मिळतात, पण इकडं आपलं असणारं जे शरीर आहे ते जर विकलं, म्हणजे जर शरीराचा व्यवसाय केला, अनैतिक स्वरूपाचा व्यवसाय केला तर आपल्याला 10 ते 20 मिनिटांमध्ये आपल्याला 100 रुपयाची असणारी कमाई होते.
आणि त्या गोष्टीला ती लालचावली. पण कालांतरानं त्या व्यवसायामध्ये तिला हे कळलं की अनेक असणारी मुली आहेत तर त्यांचा जर एक प्रकारे एजंटिंग केली तर आणखी जास्त पैसा मिळतोय आणि ती ती करू लागली. पण याच्यावरही ती समाधानी नव्हती, तिच्यातला लालच वाढला होता. एखाद्या व्यक्तीला जर ह्या क्षेत्रामध्ये ब्लॅकमेल केलं तर आपल्याला चांगले पैसे मिळतात आणि म्हणून ती आता लोकांना ब्लॅकमेलसुद्धा करू लागली. म्हणजे एखाद्या माणसाला जर सहज म्हटलं की बाबा मला 10-20 हजार रुपये दे, नाहीतर मी तुझ्या घरी हा प्रकार सांगेल किंवा तुझ्या घरामध्ये येऊन बसेल किंवा तुझ्यावर police स्टेशनला गुन्हा दाखल करेल, तर तो माणूस 10-20 हजार रुपयेसुद्धा देतोय. अशा प्रकारचा लालूच तिच्या मनामध्ये भरला आणि तशा पण प्रकारची ती कृत्य करू लागली. एक असणारा जो मुलगा आहे, जो आरोपी, त्याला तिनं अशाच प्रकारे ब्लॅकमेल केलं होतं की मला अमुक अमुक आणि एवढे एवढे तू पैसे दे, नाहीतर मग मी तुझ्या घरी जाऊन असा असा प्रकार झालेला आहे असं मी सांगेल किंवा तुझ्या दारात येऊन बसेल. तो असणारा जो मुलगा आहे त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी तुला पैसे देतो, अमुक अमुक ठिकाणी तू ये, तुला तिथं पैसे देतो. संध्याकाळी त्यानं तिला बोलवलं आणि तिला अमानुषप्रमाणे मारून तिचा खून करून तिला गोदावरीच्या काठावर फेकून दिलं. वास्तविक परिस्थिती मला तुम्हाला या गोष्टीद्वारे मला तुम्हाला तुमचं मनोरंजन नाही करायचं, पण तुम्हाला मला हे सांगायचं आहे की तुमच्या जीवनात जर परिस्थिती आली तर तुम्ही त्या परिस्थितीला सामोरं जा, अनैतिक मार्गाला जाऊ नका. तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक स्वरूपाची वाईट परिस्थिती येईल, हा, पण आलेल्या ज्या परिस्थितीला तुम्ही संघर्षात्मक दृष्टिकोनातून सामोरं जा. ती असणारी जी बाई आहे तिच्यावर संघर्षात्मक अशी परिस्थिती आली, परंतु ती संघर्षाला सामोरं न जाता तिनं अनैतिक स्वरूपाचा मार्ग स्वीकारला. अनेक असणारे जे लोक आहेत की ते चुकीचा मार्ग स्वीकारतात, काही लोक आत्महत्यासारखा मार्ग स्वीकारतात, काही लोक व्यसनाधीनतेकडे वळतात, काही लोक नंबर 2चे असणारे धंदे करण्यासाठी वळतात, तर काही लोक अनैतिक स्वरूपाचे असणारे कृत्य करण्यासाठी सुद्धा वळतात आणि बर्बाद होऊन जातात, नष्ट होऊन जातात, संपून जातात. पण काही लोकांच्या जीवनावर ज्यावेळेस परिस्थिती येते त्यावेळेस ती असणारे लोक त्या परिस्थितीला सामोरं जातात, स्वतःचा असणाऱ्या नैतिकता ते सोडत नाहीत, हा, आणि जगामध्ये एक उज्ज्वल होऊन जातात, महान होऊन जातात. त्यामध्येच आमच्या असणाऱ्या माईवर सुद्धा असा प्रकार आला होता. माई म्हणजे सिंधुताई सपकाळ. हो, किती मोठा संघर्ष आला त्यांच्या जीवनामध्ये. हा, रेल्वे स्टेशनवर त्यांना झोपण्याची वेळ आली होती. बऱ्याच रात्री त्यांनी रेल्वे स्टेशनवर काढले असं त्या स्वतः सांगतात. माईनं रेल्वे स्टेशनवर झोपायचं, आता संध्याकाळी रेल्वे स्टेशनवर जर राहिलं तर अनेक प्रकारचे कुत्रे आहेत ते माझ्या असणाऱ्या शरीराचे लचके तोडतील, म्हणून रेल्वे स्टेशनपेक्षाही त्यांना असं वाटलं की सुरक्षित झोपण्याचं असणारं जे ठिकाण आहे ते म्हणजे मसनवाटा. कारण मसनवाट्यात संध्याकाळी भूत असतात आणि जिथं भूत असतात तिथं लोक येत नाहीत, म्हणून त्या रात्री तिथं जात आणि तिथं त्या झोपत असत.
पण स्वतःचा संघर्ष त्यांनी सोडला नाही. हजारो असणारे लेकरं त्यांनी घडवले, अनाथाश्रम चालवले, फाउंडेशन्स चालवले आणि हजारोच्या आज अनाथाच्या माई म्हणून त्या ओळखल्या जातात. एकीकडे एक स्त्री आहे, तिच्या जीवनावर संघर्ष आलाय, ती अनैतिक मार्गाला गेली आणि शेवटी नष्ट झालेली आहे, बर्बाद झालेली आहे. आणि एकीकडे एक स्त्री आहे, ती म्हणजे आमच्या माई, ती म्हणजे आमच्या सिंधुताई सपकाळ. त्यांच्या जीवनावरही एक प्रकारचा संघर्ष आलेला आहे, पण त्या संघर्षाला त्यांनी तोंड दिलेलं आहे, त्या सामोरे गेलेल्या आहेत आणि म्हणून जगामध्ये त्या आज मृत्यूनंतरही त्या आज जिवंत आहेत, आज अमर आहेत. म्हणून माणसानं त्याच्या आयुष्यात परिस्थितीला घाबरू नये, तर परिस्थितीला सामोरं जावं, चुकीच्या मार्गाला जाऊ नये. जिथं शास्त्र आहे, जिथं कायदा आहे, जिथं समाज आहे आणि जिथं संस्कृती आहे आणि जिथं तुमचा सत्सद विवेक आहे, याच्या विरोधात असणारं कृत्य माणसानं करू नये. अरे बाबांनो, जीवनात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला संघर्ष करूनच तुम्हाला जीवनामध्ये यश प्राप्त होत असतं. हा देरे हरी आणि पालगावरी हा नियम नसतो. जेवढा तुमच्या वाट्याला संघर्ष जास्त येईल तेवढं तुम्ही उजळून निघाल, हा तेवढा तुमच्या वाट्याला प्रकाश जास्त येईल, लक्षात ठेवा. अंधारातून प्रवास केल्याशिवाय तुम्हाला प्रकाश दिसणार नाही. हा चिखलातून तुम्ही प्रवास केल्याशिवाय तुम्हाला चांगला रस्ता तुम्हाला दिसणार नाही, लक्षात ठेवा. कमळं सुद्धा चिखलामध्ये उगतात. अहो जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा सांगतात की प्रत्यक्ष देवाला सुद्धा देव पण प्राप्त करण्यासाठी टाक्याचे घाव सहन करावे लागतात. साहुनी टाकी घाये पाषाण देवचे झाला पाहे. सुंदर असणारा तुम्हाला दृष्टांत देतो. एखाद्या देवाच्या हारातलं असणारं जे फूल आहे, त्या फुलाला खाली चुरगळून पडलेलं जे फुल आहे ते प्रश्न करतो, काय भाग्यवान आहेस, देवाच्या गळ्यात जाऊन बसलास. देवाच्या गळ्यातील असणाऱ्या हारातील फुलाला खाली असलेलं चुरगळलेलं फुल प्रश्न करतं, काय भाग्यवान आहे, देवाच्या गळ्यात जाऊन बसलास. त्यावेळेस त्या देवातीलच्या गळ्यातील माळेतील असणारं जे फुल आहे त्याला अत्यंत योग्य अशा स्वरूपाचं उत्तर देतं. अरे दादा, ज्यावेळेस माळीन मावशी माझ्या हृदयामधून मला माळीत ओवण्यासाठी दाभण खुपसत होत्या, तो घाव मी सहन केला म्हणून आज देवाच्या मी गळ्यामध्ये, तू ते सहन करू शकला नाहीस, तू तुटलास म्हणून तू खाली पडलास. लोक तुझ्यावर पाय देऊन देवाचे दर्शन करण्यासाठी येतात. पायरीवरचा असणारा जो दगड आहे तो आतमधल्या मूर्तीला प्रश्न करतो, अरे तू सुद्धा एक पत्थर आहे आणि मी सुद्धा एक पत्थर आहे, पण आज तू देव झालास आणि मी पायरीला येऊन पडलोय. काय भाग्य आहे तुझं, काय भाग्यवान आहेस तू. आज लोक तुझी पूजा करतात, लोक तुला हार घालतात, लोक तुझं दर्शन घेतात आणि लोक त्यांच्या चपला आणि त्यांचे बुट मला पुसतात. कोण प्रश्न करतंय? पायरीवरचा दगड एका मूर्तीला प्रश्न करतोय. त्यावेळेस ती मूर्ती अत्यंत सुंदर अशा प्रकारचं त्या पायरीच्या दगडाला उत्तर देते. ज्यावेळेस कारागीर छन्नी आणि हातोड्याचे घाव घालत होता, तो प्रत्येक छन्नी आणि हातोड्याचा घाव मी सहन केलाय आणि म्हणून मला हे स्वरूप प्राप्त झालंय.
तोच घाव आणि तोच असणारा कारागीर तुझ्यावर सुद्धा छन्नी आणि हातोड्याचे घाव मारत होता, ते तू सहन करू शकला नाहीस, फुटलास आणि म्हणून तुझी जागा पाहिरी आहे. आणि तो प्रत्येक घाव मी सहन केला आहे, म्हणून मी आज देवस्वरूपाला प्राप्त आहे. म्हणून बाबांनो, तुमच्या जीवनामध्ये संघर्ष येईल, हा, पण त्या संघर्षाला सामोरं जा, वाईट मार्गाला जाऊ नका. एक दिवस नक्की तुमचा असेल, सूर्य हा तुमचा असेल, प्रकाश हा तुमचा असेल. कारण देवाला सुद्धा देव पण प्राप्त करण्यासाठी लक्षात घ्या, टाक्याचे घाव सहन करावे लागतात. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, साहुनी टाकी घाये पाषाण देवची झाला पाहे. जय हिंद, जय भारत.